पालिकेसमोर उभी आहे. या विकासाच्या चार चाकाच्या गाडीचे एक चाक माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या 55 योजनेत आहे. विकासाच्या गाडीचं दुसरं चाक देवेंद्र फडणवीसजीच्या 48 योजनेत आहे. विकासाच्या गाडीचं तिसरं चाक अतुल सावे पालकमंत्र्याच्या 22 योजनेत आहे. आणि विकासाच्या चौथं चाक, विकासाच्या गाडीचं चौथं चाक अशोकराव चव्हाणांचं आहे, अशोकराव चव्हाणांचं आहे. चार चाकाची गाडी उभी आहे विकासाची आणि या गाडीचं पेट्रोल टाकण्याकरता चंद्रशेखर बावनकुळे, अजित गोपछडे आहे. काळजी करू नका, 100च्या स्पीडनं विकासाची गाडी नांदेडवरनं काढायची आहे. तुमच्या समोर प्रश्न आहे, तरुणासमोर गाडी तर विकासाची उभी आहे, योजनाही आहे, गाडी 100च्या स्पीडनं विकास नांदेडचा करायचा आहे. आता तुम्हाला आजच्या बैठकीमध्ये 15 तारखेला या विकासाच्या गाडीचा ड्रायव्हर म्हणजे या नांदेडचा महापौर कोण राहणार आहे याची निवड तरोड्याला करायची आहे. कोणाला करणार आहे ड्रायव्हर? विकासाच्या गाडीचा ड्रायव्हर महापौर कोण राहणार आहे? जोरात सांगा, कोण राहणार? आमच्या बहिणींनो, मी एवढा पूर्ण बोलायला आलो तुमच्याशी. कोण राहणार आहे? तुम्ही जोपर्यंत बोलत नाही तोपर्यंत, जोपर्यंत बोलत नाही मी बोलत नाही.
भारतीय जनता पार्टीचा.
कोण राहणार आहे विकासाच्या गाडीचा ड्रायव्हर?
भारतीय जनता पार्टीचा.
आमच्या बहिणी सांगा, कोण राहणार आहे? जोराने आवाज सांगा. तरोडा काम थकलं मी. तुमचे प्रॉपर्टी कार्ड तयार करून देणार आहे, तुम्हाला विकासाकडे नेणार. जोरात सांगा, कोण राहणार आहे? तिकडे आमच्या लाडक्या बहिणी सांगा. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता किंवा कार्यकर्ती विकासाच्या गाडीचा ड्रायव्हर राहणार आहे, विकासाच्या गाडीचा ड्रायव्हर राहणार आहे. बंधू भगिनींनो, ही गाडी अशोकरावजी, ही गाडी विकासाची नांदेडच्या पहिल्या मजल्यावर माझं कार्यालय आहे. मी वचन द्यायला तुम्हाला, माझ्या कार्यालयामध्ये मी आहे. या आठही नगरसेवकांना विनंती आहे, अशोकरावजी, आपण सर्व लोक नांदेडच्या विकासाचा ब्ल्यू प्रिंट तयार करून आपण महानगरपालिकेच्या माध्यमातून पहिल्या मजल्यावर माझं कार्यालय आहे, तुमच्यासोबत मी सुद्धा मुख्यमंत्र्याकडे येईल आणि जेवढा नांदेडच्या विकासाकरता निधी लागेल आपल्या महापौराला आणून देण्याची जबाबदारी आणि आपल्या नगरसेवकाला आणून देण्याची जबाबदारी माझी राहणार आहे. बंधू भगिनींनो, काय झालं आमच्या लाडक्या बहिणीला? दीपावलीचं लक्ष्मीपूजन केलं का? दीपावलीमध्ये महालक्ष्मी पूजन झालं का? सांगा ना, लक्ष्मीपूजन केलं का तुमच्याकडे दीपावलीमध्ये? केलं ना? आठवतं का? विसरले?